नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर बघा, सकाळची नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी खूप लवकर आज मस्त असं फ्रेश वातावरण, आज थंडी थोडीशी कमी आहे पण छान असं वातावरण झालेलं आहे. आता आंघोळ वगैरे झाली, दुकानाची थोडीशी नॉर्मल काउंटर वगैरे पुसून पूजा केली. आता आलेली आहे किचनमध्ये मस्त असं कडकडीत चहा प्यायचा. एक ती अमृत नोनी जी मी घेते ना, हे बघा, हे जे घेते ना मी, त्याच्यामुळे हे तुम्हाला उलटं दिसत असेल, त्याच्यामुळे हे एक तासानंतरच मला चहा पाणी वगैरे काय असेल ते खायचं वगैरे असतं. त्याचा मला बराच रिझल्ट पडलेला आहे. बघा, कोणाचं खरंच काही दुखत असेल तर तुम्ही नक्की मागवा. ही अमृत नोनी म्हणून आयुर्वेदिक काढा आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवते बघा, काय काय आहे काय काय नाही. खूप म्हणजे खूप रिझल्ट आहे, मला तर इतका फरक पडला. ह्याचे प्रोडक्ट खूप चांगले आहेत बघा. ह्याच्यामध्ये आहे बघा, आंबे हळद आहे, आलं आहे, जांभूळ आहे, असे बरेच आयुर्वेदिक जे आहेत ना ते सगळे प्रकार म्हणजे आयुर्वेदामध्ये जे औषधी वनस्पती असतात ते ह्याच्यात आहे. त्याच्यामुळे ह्याने खूप फरक पडतो. मला तर रिझल्ट चांगला मिळाला आहे. माझं सगळं दुखायचं राहिलं तेव्हा तर मी आता फ्रेश आणि टवटवीत दिसते. सकाळी आमुषापोटी पित असते आणि त्यानंतर मग एक तासाने चहा वगैरे पित असते. तर आता एक तास झालेला आहे आणि तोपर्यंत आंघोळ वगैरे करून होईपर्यंत, घरं झाडेपर्यंत, सगळं होईपर्यंत माझा एक दीड तास होऊन जातो.
आता आलेली आहे किचनमध्ये, मस्त असा कडकडीत चहा करते आणि त्यानंतर मग
चला तर ताईंनो, मी आता सांगते बघा, आज आमच्याकडं सुतक पडून पाच दिवस झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असाल ताईची देवपूजा वगैरे कशी काय दिसत नाही, आता खूप दिवस झालेला आहे. तर झालेला आहे असा प्रॉब्लेम, गावाकडे सुतक पडलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल सुतक पडलं पण टिकली कशी काय लावता तुम्ही, तर कसं आहे गावाकडे सुतक पडलेलं आहे, पण आता इथं शहरात राहायचं म्हटल्यानंतर मी लावते टिकली. गावाकडे वगैरे गेलं तर नाही लावत, पण गावाकडं आमचं जाणं होत नाही, पण गेलं तर मग नाही लावत, पण इथे लावत असते. आपल्याला रोजची सवय असते, त्यामुळे आपल्याला ते चांगलं वाटत नाही कपाळ मोकळं मोकळं, त्याच्यामुळे मी लावत असते. पण आम्हाला सुतक पडलेलं आहे आणि आता पाच दिवस झालेला आहे. बघा ना, नेमकं मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारसुद्धा आमचा सुतकामध्ये जातो, कारण त्या दिवशी फक्त आठ दिवस झालेले असतील, दहा दिवस सुतक पाळायचं असतं, त्याच्यामुळे गुरुवारसुद्धा माझा पहिला गुरुवारसुद्धा माझा सुतकामध्ये जाईन. पण मनाला कुठंतरी एक शांती आहे किंवा कुठंतरी एक हे आहे, समाधान मिळेल. कारण जरी आम्हाला आता सुतक पडलेलं असेल तरी पण मला दत्त जयंतीनिमित्त जो सप्ताह आहे त्या निम त्यावेळेस मला सेवा करायला जी आहे ती मिळणार आहे. तोपर्यंत आमचं सुतक फिटतं, दहा अकरा दिवस होऊन जातात. तर असं आहे. आणि सुतक पडल्यानंतर देवपूजा नसली की इतकं बेकार वाटतं घरामध्ये, अक्षरशः मला नको नको होतं. दहा दिवस दहा दिवस काय करायचा हा प्रश्न पडतो आणि त्याच्यामुळे नको नको झालेलं आहे. आता मी त्यांना पाणी ठेवलेलं आहे, कारण ते गावाकडेच गेले होते, जे वारलेले आहेत त्यांना त्यांचा तिसरा आहे म्हणून, मग त्यांना आंघोळीला वगैरे पाणी ठेवलेलं होतं. तर आता हा व्हिडिओ मी दोन दिवस झालं शूट केलेला आहे, पण मी आज टाकणार आहे, त्यामुळे आज पाच दिवस झालेला आहे सुतक पडून, ते तुम्हाला सांगते. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं की ताईची देवपूजा दिसत नाही, वाचलेलं दिसत नाही, काहीच दिसत नाही. आता तेच झालेलं आहे. मला देवपूजा नसली की माझ्या जीवाला नुसतं नको नको होतं आणि खूप कंटाळवाणी होतं. त्यामुळे मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवलेलं आहे. आता करणार तरी काय पर्याय नाही. ज्यावेळेस देवपूजा नसते त्यावेळेस माझं रुटीन कसं असतं ते तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. आता दुकान आहे म्हटल्यानंतर दुकानाला काउंटरला अगरबत्ती वगैरे लावत असते. फक्त पूजा फोटो आहेत आतमध्ये दुकानामध्ये सुद्धा, पण तिथं पूजा वगैरे केलेली नाही मी. पण दुकानामध्ये सकाळ संध्याकाळ अगरबत्तीही लावायची असते, त्यामुळे मी लावत असते संध्याकाळी सकाळी अगरबत्ती, पण बाकीच्या पूजा वगैरे कुठल्याही करत नाही. आणि सुतकामध्ये आपल्याला पूजा, व्रत, वैकल्य, वाचन कुठलंही काही करता येत नाही. मोबाईलमध्ये खरं तर आपल्याला वाचू शकतो, तर आपण जपसुद्धा करू शकतो बरं का सुतक पडल्यानंतर मोबाईलमध्ये आपल्याकडं, किंवा जपमाळ नसेल तर आपण कुठलं तर धान्य घ्यायचं आणि त्या धान्य एकशे आठ धान्य घ्यायचं आणि त्या धान्याने आपण तो जप करू शकतो. मग जसं की हरभरे डाळ असेल, शेंगदाणे असतील, फटाणे असतील, अशाने पण आपण जप करू शकतो, नामस्मरण म्हणजे. आणि जर मोबाईलमध्ये बघा स्वामी चरित्रसुद्धा असतं, माझ्या तर आहे, त्यामुळे मी त्याचं पठण करू शकते. पण बाकी जे आपलं पोथी आहेत आणि चौदावा अध्यायसुद्धा मोबाईलमध्ये आहे तर ते सुद्धा वाचू शकते. वाचन माझं होतं आहे कसंही करून, पण पूजापाठ बाकीचं काहीच होत नाही. त्यामुळे इतकं दिवस अक्षरशः इतकं जड चाललेले आहेत. आता आज झालेले आहे पाच दिवस, आणखीन पाच दिवस कसे घालवायचे हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आज पाच दिवस झालेला आहे. तुम्ही म्हणाल दोन तीन दिवस झालं, तसं तर चार पाच दिवस झाले माझे पूजेचे वगैरे व्हिडिओ काहीच येत नाहीत, कारण देवपूजाच नाही आहे. तर देवपूजा नाही, दारामध्ये सडा तर मारलेला असतो पण रांगोळी वगैरे नाही, उंबऱ्याची पूजा नाही. तर बघा खंडेरायाचा नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. आमच्या सासूबाई पहिलं घट बसवायच्या, पण आता मी काही बसवत नाही. म्हणजे जसं आणखीन माझं लग्न झालं तसं मी एकदाही बसवले नव्हते, पण ह्या वर्षी चालू होतं माझं प्लॅनिंग की आता इथून पुढे आपल्याला घट वगैरे बसवायचं आहे. पण ह्याच वेळेस आम्हाला नेमकं सुतक पडलं आणि त्याच्यामुळे माझं ते सुद्धा खंडेरायाचं नवरात्र जे आहे ते सुद्धा माझं राहून गेलं. कुठलीही सेवा खंडेरायाची सुद्धा करता येत नाही, कारण आम्हाला सुद्धा कुलदैवत आहे, आमचे खंडेराया कुलदैवत आहेत, तर त्यांचंसुद्धा घट स्थापना वगैरे मला काहीच करता आली नाही. आणि बाकीचं त्यांचं करता येईल, कारण तोपर्यंत सुतक फिटते माझं, चंपाषष्ठीपर्यंत सुतक फिटते. त्यानंतर नागदिवे बाकीचं जी सेवा असते ती करायच्या. बऱ्याच सेवा आहेत आपल्याला खंडोबा नवरात्र उत्सवाच्या. त्या सेवा आपल्याला ज्या नवरात्रामध्ये करायच्या असतात त्याच्यातले सेवा कुठलीही करता येत नाही, पण तळी भंडार वगैरे करता येईल, नागदेव मला करता येईल, ते थोडंसं आहे, म्हणजे कुलाचार थोडासा मला करता येईल. कारण काय होतं परत वर्षभर मनाला एक रुखरुख राहून जाते की आपल्याला हे करता आलं नाही, ते करता आलं नाही, मग कुठंतरी मनाला खंत राहते. आणि आमच्या इथं जवळच आमचं जे कुलदैवत आहे तर बाळ्याचा खंडोबा आहे, तर तिथेसुद्धा मला जाऊन येता येईल. रविवारी मी जाईल पण आणि कुलाचार पण सगळा करेन, तोपर्यंत आमचं सुतक वगैरे फिटतं आहे. आणि तिथं तेवढं कुठंतरी एक मनाला समाधान आहे की कुलाचार बाकीचं तर नाही करता आलं पण कुलाचार तरी करता येईल, कारण कुलाचार कुठलाही कुलाचार खूप महत्त्वाचा आहे. वर्षातनं वर्षां वर्षातनं एकदाच आपला कुठलाही आपला देवतांचा सण येतो आणि ते ती त्या त्या तिथीला झालंच पाहिजे. आता घट वगैरे बसवायचं माझं चाललं होतं, पण बघा ना मला नेमकं सुतक पडलं. आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी मला ह्या महिन्यामध्ये सुतक पडतंच.
झालेला मस्त गरमागरम चहा. पीठ मळल्याशिवाय चहा पिणं होत नाही. एकामागे एक एकामागे एक कामाची फक्त घाई असते सकाळी. आता बसून निवांत फक्त पाच मिनटं काढत असते वेळ.
तर बघा सुतक पडलं की असं होतं, काहीच काम नाही आपल्याला, असं रिकामं रिकामंसारखंच वाटतं. कारण सकाळी आपला पूजा करण्यात हे करण्यात सगळं सडा रांगोळी पूजा वगैरे सगळं करण्यात आपला तास दीड तास जातो आणि वेळच नसतो आपल्याला. आणि आता असं झालेलं आहे वेळच वेळ भरपूर आहे, पण त्या वेळे वेळेचा काहीच उपयोग नाही असं झाले. कारण वेळ असून पण काहीच उपयोग करता येई नाही, धड कुठलं काहीच वाचता येत नाही, पूजापाठ करता येत नाही असं झालेलं आहे. आणि एरवी कसं असतं वेळ नसतो.
आजचं वातावरण कसं झालेलं आहे पूर्ण असं आमच्याकडं आज पूर्ण असा अंधार अंधार पडल्यासारखा झाला आहे. घरात लाईट लावली अक्षरशः, घरामध्ये सगळीकडे असा अंधार पसरला आहे आणि आभाळ आले. म्हणजे आता दोन तीन दिवस झालं बघा ऊन अजिबात नाही आमच्याकडं पण, आणि तुमच्याकडे पण नसेल कदाचित, कारण सगळीकडेच वातावरण असं धुकट धुकट वातावरण झाले. आणि मगाशी थोडासा पाऊससुद्धा येऊन गेला. तर आता मला गिरणीमध्ये दळण टाकायचं तर तुम्हाला मी माझी गिरणी दाखवते कशी आहे गिरणी ती. म्हटलं चला एक व्हिडिओ शेअर करूया. आपल्याकडे जी गिरणी आहे त्या गिरणीविषयी थोडीशी तुम्हाला माहिती देते, कारण अशा गिरण्या प्रत्येकाच्या आता घरामध्ये आहे, जवळपास सगळ्यांच्या घरामध्ये आहे. मी पण आता ही दोन हजार एकोणीस साली गिरणी घेतली होती पुण्यामध्ये. तर आता जवळपास सहा महिने झालं होतं माझी गिरणी बंद होती. ती बंद कशामुळे होते ना, तर त्या गिरणीचा काही कधीच प्रॉब्लेम येत नाही, पण लाईटीमुळं माझ्या इथं आमच्या इथं लाईट कमी जास्त व्हायची, त्यामुळं व्होल्टेजच्या प्रॉब्लेममुळं थोडंसं त्याच्या आतलं थोडासा प्रॉब्लेम होता, अगदी थोडासा होता. तरी पण सहा महिने गिरणी बंद होती, कारण इथं पुण्याला गिरणी घेतली होती आणि इकडं मॅकॅनिकल म्हणजे गिरणी दुरुस्त करणारच कोण नव्हतं. शोधून शोधून नंबर काढला, त्यावेळेस तो नंबर सापडला. आम्ही कॉल सेंटरला फोन केला होता, पण तिथला फोन काही लागला नाही, म्हणजे गिरणीवर जो आपला नंबर असतो तो, कारण गिरणी घेऊन एक दोन हजार एकोणीसमध्ये घेतली, पाच सहा वर्ष झाले त्यामुळे. तर म्हणून म्हटलं की इथंच बघूया लोकल. तर गिरणीवाला सापडला, त्यांनी गिरणी नीट केली. अगदी छोटासा प्रॉब्लेम होता, नाहीतर ह्या गिरणीत जशी मी गिरणी घेतली तशी कधीही कुठलाच प्रॉब्लेम आला नाही गिरणीला. तर चला तर तुम्हाला मी माझी गिरणी दाखवते. तेजसची माझी आट्टा चिक्की आहे, छोटीशी गिरणी असते ती डब्यावाली, ती गिरणी. आता मला दळण टाकायचं होतं, म्हटलं चला तुमच्याशी शेअर पण करूया. आणि असं काही काही गोष्टी असतात ना, तर त्या शेअर करायच्या, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे असेल तर तुम्हाला माहिती माहिती मिळते, किंवा मला माहिती नसेल तर तुमच्याकडून मला माहिती मिळते. याच्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला पण माहिती नसतात, बऱ्याच जणांना माहिती असतात, असं होतं. चला तर तुमच्याशी शेअर करते माझी कुठली गिरणी आहे आटा चिक्की.
चला तर मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला दाखवते बघा माझ्याकडं आहे जे तेजसची आटा चक्की. तर ही खूप वापरायला सोपी आहे आणि म्हणजे घरात आपल्या घरच्या घरी दळणं करणं दळण करण्यासाठी म्हणजे दळण दळण्यासाठी खूप चांगली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचं दळण दळू शकतो. ज्वारी सोडून तुम्ही सगळं दळू शकता ह्याच्यामध्ये. तर बघा ज्वारी अजिबात ह्याच्यामध्ये ज्वारीची भाकरीही चांगली होत नाही आणि ज्वारी दळत पण नाही जास्त करून, काळ्या काळ्या भाकरी होतात. तर ह्याच्यामध्ये बघा आपण सगळ्या प्रकारचं धान्य बाकीचं सगळं दळू शकतो. गव्हाचं तर पीठ इतकं छान दळून होतं की अक्षरशः चाळायची अजिबात गरज नाही, इतकं छान दळलं जातं. तर बघा वरचं जे आहे ते तुम्हाला दाखवते. आता हे भांडं जे आहे ह्याच्यात चार किलो एका टायमिंगला चार किलो आपण दळू शकतो, एवढं भांडं आहे. कारण वरती चार किलो टाकलं तर खालचा डब्बा जो आहे तो पाच किलो पीठ बसतं आहे त्याच्यामध्ये.
त्यामुळं तरी पण मी वरच्या ह्याच्यात चारच किलो टाकत असते, कारण पीठ जे असतं ते फुगून हे होतं आणि मग डबा जास्त भरतो आणि मग डबा भरला तर मग वरती जे आपलं ते भंपर दिलेलं आहे तर तिथं पीठ हे होतं, तुंबल्यासारखं होतं, त्याच्यामुळे आपल्या गिरणीवरती लोड येऊ शकतो. त्यामुळे कधीही वरती चारच किलो गहू टाकायचे आणि गिरणी पूर्ण दळून झाल्यानंतर अशी पूर्ण साफ करायची. तर आता मी हरभरा डाळ दळली होती बघा, अशी जाडसर वडीसाठी हरभरा डाळ दळली होती आणि डाळ दळली होती मी पाच नंबरच्या चाळणीने. इतकी छान मस्त डाळ हो दळली जाते. आता आपल्याला बेसन हवं असेल तर दोन नंबर चाळणीनं दळायचं आहे, पण आपल्याला ही डाळ जी आहे ती अशी मला रव्या टाईप दळायची होती, म्हणजे जाडसर डाळ दळायची होती, त्यामुळे मी पाच नंबरची चाळण वापरली होती. आता तुम्हाला सुजी वगैरे काढायची असेल तर तुम्हाला हीच चाळण वापरायची असते. आणि ह्या गिरणीवरती सुजी तर इतकी छान होते ना, मस्त असा घरच्या घरी रवा तयार होतो गव्हाचा. तर ते गव्हाची प्रोसेस असते, गहू भिजवून आपले दडपून ठेवायचे असतात आपल्याला थोडेसे ओलसर हे करून, आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दळायचे असते. त्याच्यात चांगला मस्त असा सुजी पडते आणि त्याचा खूप शिरा पण आणि उपीट पण त्या घरच्या सुजी काढलेल्याचं खूप चांगलं होतं, म्हणजे छान बनतं. तर आता मला गहू दळायचे होते, त्यामुळे परत मी दोन नंबरची चाळण टाकलेली आहे. आता आपल्याला ज्या ज्या वेळेस आपण दळण करतो किंवा दळण टाकायचं असतं त्यावेळेस पूर्ण गिरणी साफ करून घ्यायची असते. त्यामुळे काय होतं, ह्याच्यात त्याचे पीठ मिक्स होत नाहीत आणि हे झाकण लावल्यानंतर आपल्याला खटका जो आहे तो आपल्याला गहू दळायचे असतील तर गव्हावरती करायचा, डाळी किंवा ज्वारी बाकीचं काही दळायचं असेल, बाजरी दळायची असेल तर तो त्याच्यावरती करायचा, असं वरखाली करायचं. ते कशासाठी असतं, आपल्याला पावर जी आहे ती मॅनेज म्हणजे ही करण्यासाठी असतं गिरणीचे. कारण काय होतं, लोड कमी जास्त करण्याचं काम असतं ना, ते ते करतं, त्याच्यासाठी ते बटन दिलेलं असतं आपल्याला. म्हणजे आता कसं बघा, ज्वारीला जास्त हे लागतं कारण ज्वारी खूप कडंग असते, तसं गव्हाचं हे नसतं इतकं इझिली असं दळलं जातं. आता त्यानंतर बघा आपल्याला ही जी पिशवी आहे ती आपल्याला अशी लावून घ्यायची आहे डब्याला. त्यानंतर आपल्याला गिरणी चालू करायची आहे. आता हा दरवाजा लावल्याशिवाय गिरणी चालू होत नाही. हा दरवाजा व्यवस्थित लागला तर गिरणी चालू होते. आता तुम्हाला दाखवते. आता वरती मी थोडेसे गहू टाकलेले आहेत. एका हातामध्ये मी फोन धरलेला आहे त्याच्यामुळे मला गहू जास्त टाकता आले नाहीत, मी थोडेसेच गहू टाकून दिले आता तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि त्यानंतर मग मी चार किलो गहू टाकून त्यानंतर दळणार आहे. तर बघा लाईट गेली तेवढ्यात, त्यामुळे गिरणीतलं दळण पण राहिलं आणि त्यानंतर थोड्या वेळाने लाईट आल्यानंतर परत गिरणी चालू केली. तर अशा पद्धतीने ही जी गिरणी आहे ती आहे मस्त अशी गिरणी आहे, घरच्या घरी वापरण्यासाठी खूप चांगली आहे. त्यामुळे बघा आता ही गिरणी घेऊन पाच सहा वर्ष झाली, ह्याचा काहीच प्रॉब्लेम आला नव्हता, पण आता फर्स्ट टाईम हा प्रॉब्लेम आला होता ह्याचा. तर बघा गिरणी लावून दिली आणि त्यानंतर मला करायची होती वडी, वडी म्हणजे पाटवडी करायची होती. तर पाटवडी असं मस्त असं झणझणीत पाटवडी केलेली आहे. तर ही वडी मी पूर्ण रेसिपी काही शेअर केलेली नाही, कारण रेसिपी शेअर करायचं मला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी काही रेसिपी वगैरे शेअर केलेली नाही.
तर ही वडी करायला खूप सोपी आहे, पण काय होतं मला रेसिपी शेअर शूटिंग करायला थोडंसं प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी काही करायच्या ह्याच्यात पडत नाही. तर बघा, जिरी मोहरीची फोडणी द्यायची, त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा लसूण, हिरवी मिरची, आलं ह्याचा ठेचा टाकायचा, कोथिंबीर टाकायची, ते पाणी उकळू द्यायचं. त्यानंतर हे जाडसर पीठ टाकायचं, पीठ चांगलं हटवायचं, त्यातल्या गाठी सगळ्या फुटू द्यायच्या. त्यानंतर पीठ चांगलं शिजवायचं, जसं की शिजलं का कसं बघायचं, आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं, थोडंसं हाताला पाणी लावायचं, पिठाला हात लावायचं. जर आपल्या हाताला नाही चिटकलं तर आपलं पीठ व्यवस्थित शिजलं म्हणायचं. त्यानंतर ताटाला तेल लावायचं, ताटाला तेल लावल्यानंतर आपलं ते पिठाच्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि काढल्यानंतर पूर्ण अशी वडी ताटाला थापून घ्यायची, त्यावरती कोथिंबीर आणि खोबरं आपल्या आवडीनुसार टाकायचं. इतकी सोपी अशी वडी आहे. तर बघू शकता माझी वडी खूप छान मस्त अशी झालेली आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी वडी झालेली आहे. आणि ते खोबरं, कोथिंबीर आणि ते वडी कॉम्बिनेशन इतकं छान दिसतं की अक्षरशः असं वाटतं की किती खावं आणि किती न नको. एखादी बर्फी कशी आहे तसंच सेम दिसत आहे, त्याच्यामुळे खायला खूप छान लागते. आणि ह्याच्यावरती केलेला आहे बघा चांगला कट, म्हणजे तरीदार रस्सा केलेला आहे, कारण ह्याचा रस्सा असा कडकच असायला पाहिजे, म्हणजे झणझणीत असला पाहिजे, तरच हे भाजी भाकरी खायला खूप मजा येते. आणि त्याच्याबरोबर असं भाकरी करायची ज्वारीची किंवा कशाची तुम्हाला आवडेल त्याची भाकरी. तर बघा मी बनवलेली आहे ज्वारीची भाकरी आणि मस्त असा झणझणीत रस्सा, त्याच्याबरोबर लिंबू, काकडी आणि कांदा घेतलेला आहे, मसाले भात बनवलेला आहे. आणि आजचं आमचं संध्याकाळचं जेवण असं असणार आहे. तर तुम्हीसुद्धा या सगळे जेवायला आणि व्हिडिओ कसा वाटला तेवढंसुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आमच्या ह्यांचा फोन वाजतोय बघा, निशंक होई रे मना रिंगटोन आहे स्वामींची. चला तर.